मंगळवार, 23 सप्टेंबर 2025. संत पाद्रे पिओ स्मृती. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूची आई आणि त्याचे भाऊ त्याच्याकडे आले, परंतु गर्दीमुळे त्यास त्याच्याजवळ येता येईना. तेव्हा त्याला सांगण्यात आले की, तुझी आई आणि तुझे भाऊ तुला भेटण्याच्या इच्छेने बाहेर उभे आहेत. त्याने त्यास उत्तर दिले, हे जे देवाचे वचन ऐकणारे आणि पाळणारे तेच माझी आई आणि तेच माझे भाऊ आहेत. चिंतन. मंदिराविषयी यहुदी लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. बाबिलोनच्या रद्दपारीतून परतल्यानंतर लोकांनी मंदिराच्या पुनर्बांधणीस सुरुवात केली. विरोधकांनी राजाचे कान भरले आणि मंदिराचे कान बंद पाडले, परंतु देवाचे काम माणूस बंद पाडू शकतो थोडाच. देवाने लोकांना धीर देण्यासाठी हागई संदेशाला पाठविले. त्याच्या समर्थ नेतृत्वाखाली लोकांनी मंदिर उभारणीचे काम पूर्णत्वास नेले आणि लोकांनी उत्सव साजरा केला. शुभवर्तमानात देवाचे मंदिर असलेली पवित्र मरिया येशूची भेट घेण्यासाठी आलेली असते. दाटीमुळे तिला त्याच्यापर्यंत पोहोचता येत नाही. येशूने तिच्या आज्ञाधारकपणाची स्तुती करीत जे कोणी देवाचे वचन ऐकतात व पाळतात तेच त्याचे खरे नातेवाईक आणि आधुनिक जगातील देवाचे मंदिर आहोत असे येशू सुचवितो. पुढे संत पॉल आपल्या देवाचे मंदिर असून देवाचा पवित्र आत्मा आपल्या ठाई वस्ती करतो हे सत्य लोकांच्या मनावर बिंबविते. मी देवाचे मंदिर आहे ह्याची जाणीव माझ्या वागण्यातून कशा प्रकारे दिसून येते?